नमस्कार, मी संतोष राऊत, जिल्हा परिषद हायस्कूल बारड येथून आठवड्याच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत करतो. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी ते आठ मार्च या कालावधीमध्ये घडलेल्या विशेष घटना. सत्तावीस फेब्रुवारी मराठी राजभाषा गौरव दिन. या निमित्ताने जिल्हा परिषद हायस्कूल बारड येथे पहिले बालकवी संमेलन संपन्न झाले. या बालकवी संमेलनामध्ये शाळेतील विविध विद्यार्थ्यांनी स्वतः रचलेल्या कविता सादर केल्या. काव्यसंमेलनादरम्यान कुमारी प्रेरणा सुकापुरे, मेहना शेख, ऋषिका शहरे, श्रीषा आंबेपवाड, वर्षा कल्याणकर, ममता जाधव, राजनंदिनी डुबुकवाड, सलोणी हौसरे, रिद्धी पवार व आनंद मंगल पाटील या विद्यार्थ्यांनी स्वरचित कविता सादर केल्या. त्याचबरोबर शाळेतील सर्व गुरुजनांनी आपल्या बालपणीच्या कविता या ठिकाणी सादर करून मराठी राजभाषा गौरव दिन साजरा केला. या बालकवी संमेलनास झूम मीटिंगद्वारे Shirish Lonkar sir, Nasa Yevatikar sir, Raju Tompe sir हे शिक्षक गुरुजन उपस्थित होते. विशेष म्हणजे त्यांनी त्यांच्या शाळेमध्ये ऑनलाईन पद्धतीने विद्यार्थ्यांना हे बालकवी संमेलन दाखवले. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी विज्ञान दिन. विज्ञान दिनाच्या निमित्ताने शाळेमध्ये विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. श्री रुद्रकांठवार सर, सौ ठकुरार मॅडम, श्री आंबट सर आणि सौ भालके मॅडम यांच्या प्रयत्नातून या विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन शाळेचे माजी अध्यक्ष श्री विलासरावजी देशमुख तसेच सध्याचे अध्यक्ष आदरणीय श्री प्रकाशराव देशमुख यांच्या हस्ते झाले. त्यानंतर गटशिक्षणाधिकारी आदरणीय श्री आडेसाहेब व श्री लाडकेकर सर यांची उपस्थिती प्रामुख्याने लाभली. गावातील अनेक प्रतिष्ठित नागरिक, मातापालक यांनी उपस्थिती नोंदविली. त्याचबरोबर शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रदर्शनाचा लाभ घेतला. एक March S S C board परीक्षेचा इंग्रजी विषयाचा पेपर. जिल्हा परिषद हायस्कूल हे दहावीचे परीक्षा केंद्र असल्यामुळे येथे अनेक शाळेतील विद्यार्थी परीक्षेसाठी उपस्थित होते. परीक्षा केंद्रावर उपस्थित विद्यार्थ्यांना शुभेच्छा देताना शाळेच्या मुख्याध्यापिका तसेच केंद्र संचालक सौ तळणकर मॅडम म्हणाल्या,
हायस्कूल बारड, केंद्र क्रमांक बावन्न एकावन्न. सर्व विद्यार्थ्याचे आज तृतीय भाषा इंग्रजी या विषयाच्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा सगळ्या विद्यार्थ्यांना. आणि परीक्षेच्या पहिल्या दिवशी आपल्याला ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या सर्व सूचनांचं सगळ्यांनी काटेकोरपणे पालन करायचं आहे. सगळ्यांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.
चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी अर्धापूर येथे आयोजित सार्वजनिक शिवजन्मोत्सव सोहळा या कार्यक्रमात जिल्हा परिषद हायस्कूल बारड येथील सहा विद्यार्थ्यांनी घेतला सहभाग. यामध्ये इयत्ता पहिलीतील श्रेयश पिल्लेवाड, तिसरीतील अमित संगेवार, पाचवीतील अर्णवरत्न पारखी, आठवीतील प्रेरणा सुकापुरे, नववीतील श्वेता बोडके आणि वेदिका सूर्यवंशी या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी विद्यार्थ्यांसोबत त्यांचे पालक देखील उपस्थित होते. मुदखेड तालुक्याच्या गटशिक्षणाधिकारी म्हणून नव्यानेच रुजू झालेल्या आदरणीय डहाळे मॅडम यांनी शाळेला दिली भेट. या भेटीमध्ये त्यांनी अनेक वर्गामध्ये जाऊन विद्यार्थ्यांशी प्रत्यक्ष संवाद साधला व शिक्षकांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका व सर्व स्टाफ यांच्या वतीने मॅडमचे स्वागत करण्यात आले. आठ मार्च जागतिक महिला दिन. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने महिला मेळावा आणि मार्गदर्शन शाळेमध्ये आयोजित करण्यात आले. या प्रसंगी विद्यार्थ्यांच्या माता पालकांना शाळेमध्ये बोलावण्यात आले. सर्व माता पालकांचे शाळेच्या वतीने स्वागत करण्यात आले. स्त्रीची भूमिका आणि मुलांचे शिक्षण यावर सर्व माता पालकांना मार्गदर्शन करण्यात आले. या प्रसंगी गावच्या नूतन सरपंच मंगलताई बुरुडे तसेच सौ सोनालीताई देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ तळणकर मॅडम यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ कुलकर्णी मॅडम यांनी केले. सौ मेटकर मॅडम यांनी सर्वांचे आभार मानले. शाळेतील सर्व महिला भगिनींना इयत्ता सातवी अच्या विद्यार्थ्यांतर्फे भेट कार्ड देऊन सन्मानित करण्यात आले. बरोबर आठवड्यातील वार्तापत्र संपले. धन्यवाद.